हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, प्रसन्न दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात झालेली आहे. आणि इथं पहा गुरावाल्यांची घाई की डोंगरावरती गुरं घेऊन जायची. इकडे एक मस्त असा बॉडीगार्ड गुरांच्या पुढे, म्हणजे एक कुत्रा प्रत्येक टोळीमध्ये असतो. शेळ्या जशा पुढे पुढे चालतात त्यांच्या पुढे त्यांचं रक्षण करण्यासाठी हा डॉग आहे पहा मस्त असा. तर सकाळ सकाळ प्रत्येक गुरावाल्यांची घाई असते. सकाळचं एकदा आवरलं की गुरं डोंगरावरती चरायला नेण्यासाठी. तर आज स्वातीला आणि राजूला गावामध्ये सैनिक संस्थेचं एक स्थापना आहे, तर त्याच्या उद्घाटनासाठी जायचं आहे, पूजेसाठी जायचं आहे. तर प्रसादासाठी शिरा बनवायची घाई इथं चाललेली आहे. तर कालचा व्हिडिओ ताईंना आपला नाही झालं काय, काल आम्ही मूव्ही पाहायला गेलो होतो सगळ्या मैत्रिणी मिळून, छावा मूव्ही पाहण्यासाठी गेलो होतो. आणि व्हिडिओ म्हणजे एडिट झाला नाही, मोबाईलमध्ये असताना सुद्धा एडिट झाला नाही. आणि पोस्ट न टाकण्याचं कारण की घाई गडबडीमध्ये आम्ही मेन मोबाईल घरी विसरून गेलो. मग घरी विसरून गेल्यामुळे पोस्टसुद्धा आम्हाला टाकता आली नाही, मेन ते कारण. त्यामुळं तुम्हाला इन्फॉर्म केलं नाही आम्ही. बऱ्याच मैत्रिणींनी दिवसभर वाटसुद्धा पाहिली असेल की व्हिडिओ आला नाही म्हणून. ताईंचा बऱ्याच कमेंटसुद्धा आल्या त्या. पण घाई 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 ध्रुवच्या हातामध्ये फोन होता आणि तो फोन आम्ही घरीच विसरून गेल्यामुळे पोस्टसुद्धा आम्हाला टाकता आली नाही, त्याबद्दल माफी असावी. काल दिवसभर तुम्ही वाट पाहिली. तर चला, मस्त असं सगळ्या घरामध्ये तुपाचा वास सुटलेला आहे, सगळीकडं सुगंध सुटलेला आहे. आणि आपण ज्यावेळेस नॉर्मली घरामध्ये शिरा बनवतो त्यावेळेस त्याच्यामध्ये ना ती टेस्ट येत नाही, काय माहिती काय येत नाही. पण प्रसादासाठी आपण जेव्हा शिरा बनवतो ना तर तो एक छानच लागतो खाण्यासाठी, वेगळाच बनतो. रेग्युलर आपण कितीही काही करून बनवला ना, म्हणजे आमच्या बाबतीत तरी तसं होतं, त्याला ती टेस्ट येत नाही, काय माहिती काय येत नाही, त्याचं रिझन कळालं नाही. पण मला असं वाटतं की प्रसादासाठी आपण ज्यावेळेस बनवतो ना त्यावेळेस खूप मन लावून बनवतो किंवा मग तो प्रसादासाठी देवाच्या याच्यासाठी बनलेला असतो, त्यामुळे तो छान बनतो की ठाऊक माहिती नाही कशामुळं. पण नक्कीच कुणाकोणाच्या बाबतीत असं होतं प्लीज सांगा. आमच्या बाबतीत तरी असंच होतं, आमच्या घरामध्ये दोघींच्या बाबतीतही एरवी बनवला की तो तसा लागत नाही. आणि ज्यावेळेस आपण गणपतीमध्ये किंवा सत्यनारायणची पूजा कुठं काहीही असलं त्यावेळेस बनवला की तो छानच लागतो.
तर आणखी एक सांगायचं की एक दोन चॅनल आहेत पहा, त्यांनी आपल्या साड्यांच्या शॉपिंगवरती व्हिडिओज बनवलेले आहेत. तर ज्योती आणि राणीताई अशा त्या दोघी ताईंची नावं आहेत. Thank you so much ताई, धन्यवाद. इतका छान असा फीडबॅक तुम्ही तुमच्या चॅनलवरती आमच्या फॅशन स्टुडिओच्या साड्यांबद्दल, ज्वेलरीबद्दल टाकलेला आहे. तर धन्यवाद. आवडतंय तुम्हाला आमचं कलेक्शन? ज्या ताईंनी पाहिलं नसेल तर कधी जर आला सर्चिंगमध्ये तर नक्कीच पहा. खूप सुंदर त्यांनी त्यांचे रिव्ह्यू टाकलेले आहेत आपल्या साडी कलेक्शन बाबतीत आणि त्यांनी भरपूर अशा आपल्याकडनं शॉपिंगसुद्धा केलेली आहे. त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे की त्यांना आमचं कलेक्शन कसं वाटलं. आणि एक सांगायचं ना की छावा मूवीचं बऱ्याच दिवसापासून आमचं चाललं होतं की पाहायला जायचं आहे म्हणून, पण कामाच्या याच्यामध्ये आज जाऊ उद्या जाऊ असं चाललं होतं. आणि मेन मीन्स काय आहे की सगळ्या लेडीजला मिळून जायचं होतं आम्हाला. तर आता आपली आपली फॅमिली म्हणलं किंवा मग जेंट्स लोक जसं म्हणत तसं लगेच कधीही जाऊन पाहू शकतात. पण लेडीजचं काय असं सगळं हँडल करून, मुलं वगैरे सगळं मॅनेजमेंट करून जावं लागतं. मग एकीचा काही प्रॉब्लेम निघतो, एकीचा सॉल्व्ह झाला की दुसरीचा प्रॉब्लेम निघतो. मग तिसरी म्हणणार अरे माझं उद्या तर हे काम होतं. मग परवा दिवशी ठरलं की परवा दिवशी चौथी म्हणणार अरे मला तर इकडं जायचं होतं. म्हणजे असं भरपूर दिवसापासून आमचं चाललं होतं. फायनली म्हणलं असं सगळ्यांचं जर आपण टाईमानुसार पाहिलं तर कधीच जाणं होणार नाही, मूव्ही निघून जाईल आणि मग आपल्याला पाहायला मिळणार नाही. मग नंतर घरीच पाहावं लागेल टीव्हीवरती. ग्रुपने जायचं म्हणलं ना तर सगळी कामं मागं ठेवून जावे लागतात. प्रत्येकाच्या कामाने आपण जर वाट पाहिली किंवा प्रत्येकाच्या शेड्यूलनुसार आपण हे करायचं पाहिलं तर ते पॉसिबल होत नाही. कारण प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी काही ना काही महत्त्वाचा असतो, कोणाची ना कोणाची काही ना काही कामं असतात आणि मग ते तसंच राहून जातं. मेन प्रॉब्लेम हा आहे. त्यामुळे मग म्हटलं चला एक दिवस सगळ्यांची कामं बाजूला ठेवा आणि आपल्यासाठी एक दिवस द्या, पाहून येऊयात. फायनली मग तिकीट्स केल्यानंतर सगळ्या निघल्या. ऑनलाईनच आम्ही तिकीट्स बुक केले होते आणि मग आम्ही 9-10 जणींनी जाऊन तो मूव्ही पाहिला. अगदी एंड जो होता ना तर तो म्हणजे इतका डोळ्यातनं पाणी गाळणारा होता. अक्षरशः थिएटरमध्ये सगळ्या महिला रडत होत्या. म्हणजे कसं घडलेलं आहे पहा इतिहासात, त्यांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे, काय काय बलिदान दिलेले आहेत. आता आपल्याला थोडं जरी लागलं तर आपण लगेच हॉस्पिटलमध्ये टाके घालण्यासाठी पळतो आणि ते जी सिच्युएशन आहे तरी पण त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल त्यांनी दाखवलेलं नाही आहे, कारण लोकांना फार वाईट वाटेल किंवा एखाद्याला काही होईल. म्हणजे इतकं छत्रपती संभाजी महाराजांबरोबर याच्या व्यतिरिक्त आणखीसुद्धा बरंच काही काही झालेलं आहे जे की आपल्या काळजाला चीर पाडण्याजोगं आहे. इतकं म्हणजे खरंच खूप वाईट वाटतंय. डोळ्यासमोर म्हणजे हा सगळा इतिहास होता, लिहिलेला होता, पण तरी पण इतकं काही असं लोकांना माहिती नव्हतं. पण ह्या मूव्हीद्वारे ना खरंच लोकांसमोर ते सगळं आलेलं आहे. आणि मला तर वाटतं ना ह्या अशा इतिहासांवरती मूव्ही लहान मुलांना किंवा आजच्या न्यू जनरेशनला कळण्यासाठी नक्कीच बनवायला पाहिजे. ह्या दुसऱ्या ज्या मूव्ही येतात ना त्या पाहण्यापेक्षा ह्या मूवी बनवल्या पाहिजे. ज्या ज्या डायरेक्टरनी ही मूवी बनवली ना, त्यांना खरंच आपण सगळ्यांनी मनापासून धन्यवाद केले पाहिजे की खरंच खूप सुंदररित्या, फक्त त्यांनी डिटेल्स पूर्ण खरोखर दाखवलेलं नाही आहे अजून पण त्यांच्यावर झालेले अत्याचार. तर मला असं वाटतं पार्ट 2 काढून त्यांनी तो पण पुढे दाखवला पाहिजे, जेणेकरून आजच्या युगाला, आजच्या पिढीला समजेल की खरंच काय काय त्यांच्याबरोबर झालेलं आहे आणि थोडा तरी आदर्श आजच्या पिढीला त्यातनं मिळेल. आणि हा जो इतिहास आहे हा आपण हळूहळू विसरत चाललेलो आहे. तर हा इतिहास न विसरण्यासाठी ना, नवीन पिढीसाठी हे अशा इतिहासांवरती हे जे असं काम केलेलं आहे छत्रपती संभाजीराजांनी, शिवाजी महाराजांनी, जे पण हे असं काम आपल्यासाठी केलेलं आहे, आज आपण त्यांच्यामुळं इथं सेफ आहोत. तर नक्कीच हे अशा मूवीज काढून लोकांसमोर म्हणजे सादर केल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये त्यांच्या त्यांच्या बाबतीत जी रिस्पेक्ट आहे, जी जागा आहे, ही अशीच कंटिन्यू चालत राहावं नवीन पिढीच्या मनामध्ये सुद्धा. आणि त्यांचा जे त्यांनी बलिदान दिलंय ते व्यर्थ ना जावं सगळ्यांना, म्हणजे पिढ्यानं पिढ्या हे त्या म्हणजे समजलंच पाहिजे सगळ्यांना.
तर पहा, सकाळ सकाळी इथं देवाची मस्तपैकी पूजा चाललेली आहे. तर मामा, तुम्ही रोज येता का पूजा करायला इथं सकाळ सकाळ? तरी आमच्या गावचं देवस्थान आहे भैरवनाथ देवस्थान म्हणतात हे. सगळ्या गावकऱ्यांचं मोठी जत्रा वगैरे भरती एप्रिल महिन्यामध्ये. तर रोज हे काका बघा सकाळी येऊन पूर्ण अख्ख्या एवढं मोठं मंदिर, सगळ्या मंदिराची सफाई करतात मस्तपैकी. सकाळ सकाळ चाललेले आहे. बाकी इकडं सगळ्यांची कुणाची दुधाची गाई, कुणाचं कशाची गाई आणि इकडं काकांची याची गाई चाललेली आहे मंदिराची साफसफाईची. तर हे पहा, सुंदर असं मंदिर आहे, बऱ्याच दिवसापासूनचं आहे, जुन्या काळातलं. तर त्याच्यानंतर इकडं विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे पहा. तर इथलची पण मस्तपैकी सफाई झाली, त्यांची पूजा राहिलेली आहे, आरती राहिलेली आहे पहा अजून. तर शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे बघा. आणि सकाळ सकाळ चिमण्यांचा चिवचिवाट आणि थंडगार हवेची झुळूक. तर सकाळचे वाजलेले करेक्ट 7 आणि सकाळ सकाळ तुमचे छोटे फौजी आणि मी आलेलो आहोत आमचं जे गाव आहे मूळ गावामध्ये. तर पहा, तर कशासाठी तुम्हाला थंबनेलवरून थोडीफार आयडिया आलीच असेल. तर कवडेश्वर सैनिक संघटना हे आमच्या गावातलं म्हणजे एक एक प्रकारचं हे आहे, संस्था आहे. तर त्याच्यामध्ये जे पण रिटायर्ड फौजी आहेत किंवा गावामधले किंवा आमच्या वस्ती वस्ती जेवढे पण फौजी आहेत, तर त्यांच्यासाठी एक ऑफिसचं आज उद्घाटन आहे. तर त्याच्यासाठीच आज सत्यनारायण पूजाचं सकाळ सकाळ अरेंजमेंट केलेलं आहे. आणि उद्घाटन म्हणलं की सत्यनारायण पूजा राहतीच, तर मग सत्यनारायण पूजेचं आयोजन केलेलं आहे. आणि सकाळ सकाळ मग पूजेसाठी आम्हाला दोघांना आमंत्रित केलं होतं. तर तेच सकाळपासून मग उठल्यापासून पटकन पटकन धावपळ सुरू झाली. ते त्यांच्यापर्यंत सगळं सामान त्यांनी गोळा केलं जेवढं पण लागते, ब्राह्मण काकांनी सांगितलं होतं तेवढं पण. आणि त्याच्यानंतर मग मी इकडं मस्तपैकी सत्यनारायणच्या प्रसादाची तयारी केली, छानपैकी प्रसाद तयार केला आणि घेऊन सगळंजण इथं आलो होतं आता. तर ब्राह्मण काकांची मस्तपैकी पूजेची मांडणी चालू आहे, तोपर्यंत मी म्हणलं देवाचं दर्शन घेऊयात. तर चला आता जाऊयात मंदिरामध्ये.
तर पहा, झाली काकांची पूजा मस्तपैकी. आरती करायची असेल ना काका? तर इकडं बघा, सकाळ सकाळ आमच्या गावातल्या सगळ्या वयस्कर मंडळींचे दर्शनाला यायची घाई चाललेली असती, जसे की आमचे बाबा. तर आमचे बाबा पण आता एवढ्यात एक थोड्या दिवसापासून बंद झालेत, नाही तर सकाळ सकाळ रोज की 3 किलोमीटर चालून इकडं गावामध्ये यायचे खास दर्शनासाठी. कारण का आम्ही जिथं राहतो गावापासून अलीकडं आमचं 3 किलोमीटर घर वस्ती आहे, त्याच्यामुळं. पण आता एवढ्यात आता जसं जसं वय होत चालन तसं तसं कमी पडत गेले, पण तरीसुद्धा म्हणजे एवढ्या लांब चालत यायचे दर्शनासाठी स्पेशल. तर पहा, सगळेच मस्तपैकी दर्शन घ्यायला येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि मग इथून पुढं कामाला सुरुवात होती. पहा, जुन्या माणसांचं म्हणजे टाइम टेबल आणि ते सगळं आहेच, त्याच्यामुळं ते आज एवढं वर्ष त्यांचं म्हणजे एवढे वर्ष ते जगतायत, नाहीतर आत्ताच्या काळी 60 ते 65 वर्ष खूप झाले. तर चला असो, मला असं वाटतंय आता मी तिकडं जाते, पूजेची तयारी झाली असेल. तर हे पहा, हे भैरवनाथ मंदिर आमचं मेन मंदिर आहे सगळं गावकऱ्यांचं. तर मंदिराच्या समोरच बराचसा स्पेस आहे बघा. इकडं मस्तपैकी रात्री छावा पिक्चरचं अरेंजमेंट केलेलं होतं, छावा पिक्चर दाखवला फ्रीमध्ये पडद्यावरती. गावात बघा जुन्या त्या आठवणी, आणि गाव ते गावच असतं शेवटी. पहिल्या काळात बघा TV वगैरे कुणाच्या घरी नव्हती अजिबातच. आता एखाद्याच्या घरी TV असला तर सगळ्या जणांची तिथं जाऊन गर्दी व्हायची. आणि मग म्हणजे लहानपणीच्या गोष्टीच ते वेगळ्या, कारण आमच्या बाबतीत असं करायचं, लहान होतो, एक मिडल क्लास फॅमिलीमधून लहानची मोठं झालेलो आहे. तर आमच्या तिथं वस्ती म्हणजे आमच्या तिथं गल्लीमध्ये एकाच जणांच्या घरी TV होती. तर सगळेजण संध्याकाळी म्हणजे एक 10 ते 15 जण दूरदर्शन वगैरे, आणि रविवारी बघा दूरदर्शनवर मस्तपैकी एक पिक्चर लागायचा, मराठी पिक्चर, आणि मग तोच बघण्यासाठी आम्ही धडपड करायचो. आणि मग ज्याच्या घरी TV असायचं का ते खूप लई धुसफूस धुसफूस करणार, उठा जा तुमच्या घरी. म्हणजे तो काळ वेगळाच होता. आणि त्याच्यानंतर गावात पडद्यावरती सुद्धा पहा पिक्चर दाखवले जायचे. तर तसंच छावा पिक्चर जसं की काळजाला चीर पाडणारा किंवा एकदम हे करा, आम्हाला पण जायचं आहे अजून पाहायला, पाहिला नाही. मग जसं की थोडं थोडं रील्स पाहिले, त्याच्यावरून कळतंय की किती जबरदस्त असं घडलेलं आहे त्यांच्या बाबतीत. तर पण स्टेज वगैरे तसंच आहे पहा रात्रीचं. तर सगळ्यांना आमंत्रण होतं, फ्रीमध्ये होतं, पडद्यावरती छावा पिक्चर दाखवला गेला होता. पहा सगळेजण आले होते इथं बरेच जण. तर आम्ही म्हणलं चला, टाईम नव्हता, काल दाजींचा बड्डे होता, रात्री उशीर झालता, त्याच्यामुळं म्हणलं असो, नाही आलो मग म्हणलं, कारण की मिळून मिसळून पिक्चर बघण्याची मजाच एक वेगळी. रात्रीची सगळी साफसफाई वगैरे केलेली नाही, तशीच राहिलेली सगळी. आणि इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर असा पुतळा गावकऱ्यांनी हे केलेला आहे, छान असा पहा. तर आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली, तर त्या टायमाला सुंदर असा प्रोग्राम कार्यक्रम इथं केला गेला होता.
तर हे पहा सुंदर असं सैनिक भवन. तर आज त्याचं उद्घाटन आहे. तर आमदार निलेश लंके साहेब यांनी आयोजित केलेलं, म्हणजे पहिले पण अगोदर होतं, पण आता बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे केलंय पहा. तर चला आतमध्ये सगळी व्यवस्थित तयारी झाली आहे. तुमच्या फौजींनी, छोट्या फौजींनी आवाज दिलाय पहा, काकांची सगळी तयारी झाली आहे आतमध्ये.
देवाजन्तसद्धार्वय तस्मादतसृतुम्यच्चं समाजे विकल्पेन्मुखं किमन्यं समर्पयामि शुद्धोदकस्नानान्तरेण सुप्रतिष्ठितमस्तु. सुप्रतिष्ठितमस्तु. भक्षणं भोज्यं नैवेद्यं पक्वान् नमः नैवेद्यं समर्पयामि. ॐ प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. जय देव जय देव जय दीनदयाळा श्री सत्यनारायण देवा पंचारती ओवाळू श्रीपती भक्ती बाबा जय देव जय शतानंद हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. श्री सत्यनारायण महाराज की जय.
तर चला छानपैकी पूजा झाली आहे आणि आता उद्घाटनाचा कार्यक्रम संध्याकाळी होणार आहे. सकाळ सकाळी म्हणलं एकदा पूजा उरकली की मग पुढचे कामं होतात. तर बघा सुंदर असं छोटंसं ऑफिस केलंय, वरती बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. त्याच्यानंतर ऑफिसमध्ये पूर्णच्या पूर्ण आमच्या गावामध्ये किंवा भोयरे खुर्द दरेवाडीमध्ये जेवढे पण आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, त्याच्यानंतर म्हणजे तिन्ही याच्यामध्ये जेवढे पण आहेत त्यांचे फोटोज वगैरे इथं लागले गेलेले आहेत पहा. पहिले छोटं ऑफिस होतं पण आता पुन्हा नव्याने केलेलं आहे पहा. तर स्थापना त्याची 1/9/2022 साली झालेली पहा. आणि कवडेश्वर माजी सैनिक फाउंडेशनचे अध्यक्ष अशोक भाऊ येतं. त्याच्यानंतर इकडं पहा शंकर भाऊसाहेब मुठे म्हणजे आपले दाजी या संस्थेचे म्हणजे सचिव आहेत. सुंदर अशा छोट्याशा ऑफिसची पहा स्थापना केलेली आहे आज. आता टोटल भाऊ आपल्या गावामध्ये किती एअरफोर्स, नेव्ही, आर्मीमध्ये किती जण आहेत टोटल?
टोटल पॅरामिलिटरी मिळून सगळे काही आहे ना 122 लोक आहेत.
122 लोक. मग आता इथं सगळ्यांचे फोटो लागले गेलेत सगळे.
हो, सर्वांचे फोटो लावले आहेत.
हा, तर पहा इकडे
महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत, 2 PSI आहेत, 4 हेड कॉन्स्टेबल आहेत, त्यांचे पण फोटो घेतले आहेत आपण.
हा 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 तर म्हणजे बऱ्यापैकी आमच्या गावामध्ये जास्तीत जास्त म्हणजे सैन्य दलामध्ये सगळ्याच याच्यामध्ये आहेत, जास्त करून फौजमध्ये जास्त येतं. तर बऱ्यापैकी आपलं भोयरे पठार फौजींचं गाव म्हणून पण ओळखलं जातं. तर आता इतके सगळे फोटो लावले तर याच्यामध्ये बरोबर तुम्ही तुमच्या दाजींना आणि यांना सापडत असताल, तर मीच सापडून देते तुम्हाला आता.
हे पहा, तुमच्या दाजींचा फोटो इथं आहे आणि नंतर तुमच्या छोट्या फौजींचा फोटो इकडच्या साईडला लागला गेलेला आहे. तर सुंदर मस्त ऑफिस बनवलं एकदम. तर आता इथं तुम्ही काय काय म्हणजे आपलं संस्थेचं काय काय राबवलं जाणार इथं ऑफिसमध्ये?
संस्थेचं मेन तर सैनिकांच्या परिवारासाठी, जे सैनिक बॉर्डरवरती असते त्यांना वर्षातून एक फक्त 60 दिवस सुट्टी भेटते आणि त्यामध्ये तो परिवाराला सगळे काही कागज कारवाई किंवा सरकारी काम आहे तो करू शकत नाही. ते आमच्या संस्थेतर्फे त्याला जेवढं परिवाराला त्याला जेवढी मदत होईल ते आमचे ते करतो. आणि त्या गावासाठी जे काही सोशल वर्क आहे, सामाजिक कार्य आहे, जसे कोणी कोणत्या क्षेत्रामध्ये सर्व्हिसला लागले त्यांना प्रोत्साहन देणे किंवा शैक्षणिक विद्यार्थ्यांसाठी मदत करणे, 26 जानेवारी 15 ऑगस्टला त्यांना आम्ही प्रोत्साहित करत असतो.
छान आहे. म्हणजे एक प्रत्येक गावामध्ये असे असणारच असतंच, पण याच्यापेक्षा म्हणजे चांगलं अजून अजून काहीतरी काय म्हणतात ना आपले उपक्रम राबवायला पाहिजे असं मग सैनिकांसाठी किंवा मग गावकऱ्यांसाठी, आहे की नाही. तर आता संध्याकाळी उद्घाटन आहे, अजून मेंटेनन्स काही ऑफिसचा राहिलेला आहे, तरी पण बऱ्यापैकी घाई घाई आता एवढा तर केला, आता बाकीचं नंतर करतील हे, आहे की नाही. आम्ही तर लवकर आलो होतो सकाळी, ब्राह्मण काकांना म्हणलं की दुपारचा परत लाईव्हचा टायमिंग आहे, पुढं बरेच काम आहे, म्हणलं लवकर लवकर उरकून घ्या. तर आता आणखी काही मेंटेनन्स आहे ते ऑफिसचा तुम्ही करता आहे का नाही. पुढं संध्याकाळी किती वाजता उद्घाटन?
खासदार साहेब येणार, निलेश लंके साहेब 7 वाजता येणार आहेत.
हा
त्यानंतर जे आमचे सेनेमध्ये रिटायर झाले 6 जण, तर त्यांचा पण सत्कार सेवापूर्ती सोहळा ठेवलेला आहे.
हा हा
आणि
हा, तसं पण म्हणजे गावामध्ये रिटायर्ड झाल्याच्या नंतर बऱ्यापैकी चांगला कार्यक्रम केला जातो प्रत्येक फौजीचा. तर तसंच आज म्हणजे 6 जण झालेत का?
हो, आणि त्यामध्ये 2 जण माजी सैनिक आहेत, तो एक जलसंपदामध्ये झालेले आहेत आणि एक महाराष्ट्र पोलीसमध्ये झालेले आहेत, त्यांचा पण सत्कार समारंभ ठेवलेला आहे आपण.
हां, अच्छा अच्छा अच्छा. हां, म्हणजे एक इतकी मोठी गोष्ट असती की म्हणजे एक रिटायर्ड पूर्ण देशसेवेसाठी पूर्ण आपलं आयुष्य म्हणजे जेवढं पण आहे ते घालवायचं, नंतर रिटायर्ड होऊन घरी आल्याच्या नंतर जी म्हणजे गावकऱ्यांना आणि घरच्यांना तर आहेच फॅमिलीला, पण जी गावकऱ्यांना आहे ती खुशी एक प्रकारची एक वेगळीच असती, आनंद एक वेगळाच असतो. कारण एवढ्या दिवस देशसेवा करून ज्यावेळेस एक फौजी घरी येतो त्यावेळेस त्याचा आनंद एक गगनात मावेनासा असतो, आहे की नाही? बरोबर आहे.
हो, बरोबर आहे.
तर हे पहा इथं म्हणजे एकदम सिस्टमॅटिक पद्धतीने इथं त्यांनी सगळ्यांचे फोटो लावलेले आहेत. पहा हे सगळे रिटायर्ड फौजी आहेत आणि बाकी हे सगळे सर्व्हिसमध्ये आता म्हणजे काम करतायत बाकीचे. तर याच्याबद्दल तुम्हीच सांगा आता.
एक भारतीय सेनेमध्ये आता सध्याला सर्व्हिस करून राहिले ते 72 आहेत आणि जे रिटायरमेंट झालेले ते 46 जवान आहेत.
हा हा, म्हणजे 46 जवानांचा सगळ्यांचा इथं फोटो लागला गेलेला आहे, आहे की नाही?
या सर्व आणि यांचा सर्वांचा भरपूर काही सहभाग आहे.
हां, आणि बाकी जे पण सेवेत आहेत आत्ता त्यांची सगळ्यांची ह्या साईडला लावलेली आहे पहा. म्हणजे दरेवाडी आणि भोयरे पठार दोन्हींचे पण आहेत. टोटल 122 आहे सांगता येतं भाऊ.
त्यामध्ये पॅरामिलिटरी फोर्समध्ये आहेत 4, CRPF मध्ये आहेत, ITBP, CISF, ग्रीपमध्ये,
हां,
बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये, बाकी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स सर्व क्षेत्रामध्ये आहेत सगळे टोटल.
हां, जास्त करून आसपासच्या गावामध्ये मला असं वाटतंय आपल्याच गावामध्ये जास्त भरती आहे.
भारतामध्ये एकमेव असं ऑफिस भेटलं आता जे खासदार साहेबांनी आपल्याला दिलं. आतापर्यंत आर्मीचं असं कोणतंच ऑफिस दिलं नाही.
हा ना.
त्यांना वाटलं की हे काहीतरी समाजासाठी करणार, त्यामुळे ते खासदार साहेब म्हटले तुम्हाला ऑफिस दिलं तर गावाचा फायदाच होईल, गावाची प्रगती होईल.
छान झालं आता ऑफिस. पहिलं नॉर्मल छोटं होतं ना आपलं.
हा, ऑफिसच नव्हतं पहिलं.
ते तिथं मग अशी काय होतं यांनी पहिले तिथं नेलं, जुनं होतं छोटं. अच्छा, तर चला त्याच्यानंतर आलोय घरी. तर यांनी मला गेटवरच सोडलंय, म्हणले जातो मला त्यांना पाईपलाईनीचं काहीतरी चाललेलं आहे काम, ते म्हणले मी जातो तिकडं मोटर चालू करायला. तर म्हणलं जातो मी आता इथून पुढं पुढचे कामं सुरू. आता तसं तर मला वाटलं होतं लय उशीर होईल, पण ब्राह्मण काकाला म्हणलं मी नाही का लवकर लवकर उरकून घ्या, म्हणजे तुम्ही मोकळे आम्ही मोकळे, त्यांना पूजेसाठी जायचं होतं आणि आज लाईव्ह पण आहे, त्याच्यामुळं म्हणलं लवकर घरी आल्यावर लाईव्हची तयारी मग चांगल्यापैकी करावं लागते सगळी. त्याच्यामुळं म्हणलं चला आता पुढच्या कामाला सुरुवात करायची.
तर पहा सकाळ सकाळी इथून आपल्या किचन गार्डनमध्ये तोडून बबलू भाऊंनी फ्रेश फ्रेश अशी फ्लावरचे गड्डे आणलेले आहेत. आता याच्यातली फ्लावर काढून घेऊ आणि बाकीचा जो सगळा पाला आहे तो जाणार आपल्या जानकी ताईला. तर घरचा भाजीपाला खाण्याची एक मज्जाच वेगळी असते, टेस्ट पण वेगळीच येते फ्रीजमध्ये ठेवण्याच्या अगोदर जर केलं तर. आणि घरची सगळी कामं आटपून 10, 10:30ला मग आम्ही सगळा आमचा लेडीज गँगचा ग्रुप आम्ही सगळे छावा मूवी पाहण्यासाठी गेलो. तर जसं की बऱ्याच दिवसापासून जायचं होतं, फायनली आज योग आला आणि सगळ्याजणी आम्ही गेलो. छान असे ऑनलाईन तिकीट्स बुक केले ते. कधीतरी थोडंसं सगळे मिळून कुठेतरी गेलं ना की एक बरं वाटतं, थोडासा आपला सगळा लोड जो असतो तो हलका होतो आणि एक छान वाटतं. त्यानंतर येताना कुठेतरी पेप्सी दिसली आणि पेप्सी पाहून लहानपणीच्या आठवणी सगळ्या ताज्या झाल्या. तर मग म्हटलं चला मस्त थोड्याशा पेप्सीज घ्यावा. मान्य आहे की खराब पाण्यामध्ये वगैरे बनलेले असतात, पण एखाद्या वेळेला चला लहानपणीच्या आठवणी ताज्या करण्यासाठी थोडंसं मला घेऊ वाटल्या, मग त्या घेतल्या आणि मस्त असं येताना गाडीमध्ये बसून आम्ही सगळ्याजणी पेप्सी खात खात मस्त असा प्रवासाचा एन्जॉय घेतला. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईदादांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.